दक्षिण मुंबई लोकसभा जागेवरून महायुतीमध्ये वाद होऊ शकतो. दक्षिण मुंबई शिंदेंच्या शिवसेनेला सोडण्यासंदर्भात अजूनही निर्णय झालेला नाही. महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चेनंतर या संदर्भातला अंतिम निर्णय होईल असं कळतंय. खरं तर दक्षिण मुंबईमधून मिलिंद देवरा यांच्यासाठी मुख्यमंत्री शिंदे आग्रही आहेत असं कळतंय, कारण आजच देवरांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देणं, शिंदे गटात प्रवेश करणं आणि दक्षिण मुंबईच्या जागेसाठीच हा पक्षप्रवेश होणं अशा पद्धतीच्या चर्चा एकीकडे जोर धरतायत. भाजपकडून मात्र शिंदेच्या शिवसेनेला या संदर्भात कुठलाच शब्द दिला गेलेला नाही. भाजपमधल्या अंतर्गत वर्तुळातून पुढारी न्यूजला या संदर्भातली माहिती कळतीये. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. शिवाजी, काँग्रेसला आज अशा पद्धतीने मिलिंद देवरांनी सोडचिठ्ठी देणं, शिंदे गटात पक्षप्रवेश करतील अशा पद्धतीच्या बातम्या येणं आणि दुसरीकडे भाजप अजूनही त्याला कुठेतरी शिंदे गटाला या संदर्भातलं काही निश्चित सांगत नाहीये. काय नेमकं हे वातावरण आहे, कुठलं नेमकी संदिग्धता दिसतीये?
एक महत्वाचा मुद्दा आहे की मिलिंद देवरा यांनी अद्यापपर्यंत असं जाहीर केलेलं नाहीये की आम्ही शिंदे गटात प्रवेश करतोय, मात्र ते शिंदे गटात जाणार हे आता नक्की झालंय. त्यांनी काँग्रेसच्या सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. दुसरा मुद्दा महत्वाचा हा आहे या सगळ्या याच्यामध्ये की शिंदेंना अद्यापपर्यंत वरून शब्द देण्यात आलेला नाही की मिलिंद देवरा यांना आम्ही उमेदवारी देऊ, कारण त्यांच्याकडे नार्वेकर असो किंवा लोढा असो यासारखे दोन कद्दावर नेते आहेत, दोन चांगले उमेदवार असताना ते शिंदे यांना या ठिकाणी उमेदवारी देणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन जर मिलिंद देवरा यांना हा शब्द शिंदेनी दिला असता मात्र भाजपचे नेते अद्यापपर्यंत या संदर्भात बोलायला तयार देखील नाहीयेत आणि उमेदवारी द्यायलाही तयार नाहीयेत. तर असं असताना आता देवरा शिंदे गटात जाणार आहेत ते शिंदेच्या शब्दावरती, मात्र भविष्यात त्यांची इकडे आड तिकडे विहीर असं होता कामा नये, कारण इकडूनही चुकले आणि तिकडूनही चुकले तर अशा पद्धतीचे त्यांची परिस्थिती होण्याची शक्यता व्यक्त केली जाते, कारण भाजपचे नेते हे त्या जागेवरती आग्रही आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ज्या पद्धतीने ठाकरे यांची बार्गेनिंग पॉवर भाजपसोबत होती तशी पॉवर एकनाथ शिंदे यांची नाहीये, कारण ठाकरे एका एका जागेसाठी भाजपसोबत भांडू शकत होते. जसं आपण पाहिलेलं आहे की किरीट सोमय्या यांना ती उमेदवारी दिली नव्हती. 2014 लोकसभा निवडणुकीच्या वेळेस देखील आपण पाहिलं होतं कशा पद्धतीने ठाकरेंनी एका एका जागेसाठी भाजपसोबत भांडले, त्या पद्धतीने शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर नाहीये. एकदा अमित शहा किंवा नरेंद्र मोदी यांनी शब्द दिल्यानंतर त्याच्या पुढे जाऊन एकनाथ शिंदे मिलिंद देवरा यांच्यासाठी उमेदवारी मागणार का, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि भाजप सध्याच्या परिस्थितीमध्ये दोन्ही गटापेक्षा सर्वाधिक जागा म्हणजे अजित पवार असो किंवा एकनाथ शिंदे असो यांच्यापेक्षा अधिक जागा लढणार आहे, कारण एकनाथ शिंदे जरी स्वतःची मूळ शिवसेना म्हणून स्वतःला सांगत असले तरी पूर्वीच्या शिवसेना ही 23 जागा लढली होती, म्हणजे ठाकरे अध्यक्ष असलेली शिवसेना, तर 23 जागा ह्या एकनाथ शिंदे यांना मिळणार नाही, तर ते साधारण 15 पेक्षा कमी जागा लढू शकतात आणि 25 पेक्षा अधिक जागा हे एकटा भाजप लढू शकतं. तर बार्गेनिंग पॉवरचा सगळा हा विषय आहे. एकनाथ शिंदे मिलिंद देवरांसाठी किती ताकदीने बार्गेनिंग करतात आणि भाजपची जागा सोडतात का, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आणि milinddeora यांना हा शब्द दिला असल्यामुळं हे चाललेले आहेत. आता milinddeora नक्की भाजपच्या एखाद्या नेत्यांनी शिंदेना ही जागा सुटणार आहे म्हणून चालले आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न या निमित्ताने आहे. कारण milinddeora हे फक्त आणि फक्त लोकसभा उमेदवारीसाठीच काँग्रेस सोडताना आपल्याला पाहायला मिळतं. कारण दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंत हे खासदार आहेत आणि ते पक्षामध्ये फूट झाल्यानंतर हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत थांबलेले आहेत.
जी.
त्यामुळे ही जागा निश्चितपणे ठाकरे सोडणार नाही, कारण त्यांचं स्टँडिंग खासदार आहे आणि एवढं सगळं समोर असताना, भाजपची साथ समोर असताना, सत्ता असताना त्यांनी राजीनामा दिला होता आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत पक्षामध्ये फूट पडल्यानंतरही राहिले होते. तर ठाकरेंशी एवढा सन्मानजनक पद्धतीने सोबत असणारा आणि एकनिष्ठ असणाऱ्या खासदाराचे तिकीट कापून ते काँग्रेसला देणार नाही milinddeora यांना, हे देवरा यांना माहिती आहे. त्यामुळे देवरा हे आता शिंदे यांच्यासोबत जाताना पाहायला मिळतं. मात्र दुसरीकडे हा मुद्दा आहे की हा जो मतदारसंघ आहे हा उच्चभ्रू सोसायटी, त्याचबरोबर मराठी माणसांचा मतदारसंघ आहे, कारण वरळी सारख्या मतदारसंघाचा यामध्ये समावेश होतो, त्यामध्ये मराठी माणूस मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं हा ठाकरेचा एक मराठी मतदार मोठ्या प्रमाणात त्यांच्या मागे उभं राहताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि सलग दोनदा 2014, 2019 ला अरविंद सावंत या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत. दुसरीकडे milinddeora हे 2004 आणि 9 ला या ठिकाणाहून निवडून आले होते. आणि देवरा यांचा हा पारंपरिक मतदारसंघ मानला जातो, कारण सातत्याने त्यांचे वडील देखील या ठिकाणावरून निवडणुकीला उभे राहायचे. तर देवरा यांचा सातत्याने हा पारंपरिक मतदारसंघ आहे. तर दुसरीकडे हा मतदारसंघ हा ठाकरे सोडणार आहे, त्यामुळे देवरा यांची आता एक प्रकारे राजकीय गोची होण्याची शक्यता आहे, कारण त्यांना या ठिकाणावरून तिकीट मिळण्याची अद्यापर्यंत शाश्वती मिळाली नाही, तरी ते प्रवेश करताना पाहायला मिळते.
जी.
त्यांना असं वाटतं की एकनाथ शिंदे आपल्याला तिकीट मिळवून देतील.
निश्चित. आणि दक्षिण मुंबई लोकसभा जागेवरूनच खरं तर महायुतीमध्ये हा वाद होण्याची शक्यता आहे. शिवाजी, तुम्ही आमच्यासोबत असे जोडलेले राहा. सध्या आपण पुन्हा एकदा ही महत्त्वाची बातमी प्रेक्षकांना सांगतोय. दक्षिण मुंबई ही शिंदेंच्या शिवसेनेला सोडण्यासंदर्भात अजूनही निर्णय झालेला नाही. महायुतीचं जागा वाटपाचं जेव्हा काहीतरी अंतिम टप्प्यात येईल, कुठली तरी चर्चा एका अंतिम निर्णयावर येईल, तेव्हा या संदर्भातलं चित्र आणखी स्पष्ट होईल. कारण दक्षिण मुंबईमधून देवरांसाठी मुख्यमंत्री शिंदे आग्रही आहेत, पण भाजपकडून मात्र तसा कुठला शब्द दिला गेलेला नाहीये. शिवाजी, समजा पुढच्या काळात सुद्धा अशीच परिस्थिती राहिली, भाजप जर त्यांच्या भूमिकेवर ठाम राहिले आणि शिंदेंचा आग्रह असूनही जर देवरांसाठी हे तिकीट मिळू शकलं नाही, तर देवरांपुढे नेमके काय पर्याय उपलब्ध राहतात मग अशा पद्धतीनं थेट सोडचिठ्ठी काँग्रेसला दिल्यानंतर?
काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर deora यांच्या समोर पर्याय म्हणून जर आपण पाहिलं तर राजकीय त्यांचं पुनर्वसन शिंदे कशा पद्धतीने करतात हे सगळ्यात महत्वाचं आहे. राज्यसभेची एक जागा जी आहे ती आता हे अनिल देसाई यांच्या रूपानं सध्या होत आहे. अनिल देसाई आता निवृत्त होणार आहेत राज्यसभेमधून, तर ती त्या जागेचं संख्याबळ सध्या तरी शिंदे यांच्या बाजूने आहे, तर त्यांना राज्यसभेचा शब्द दिला जाऊ शकतो, हे एक मुद्दा. मात्र त्या अगोदरच त्या निवडणुका होणार आहे आणि लोकसभेच्या बोलण्यामध्ये जर शब्द शिंदेंनी दिला आणि त्यांची राज्यसभाही हुकली, लोकसभाही हुकली, तर milinddeora यांना 2029 ची वाट बघावी लागणार आहे, कारण त्यांना दुसरा कोणताही पक्ष असणार नाही की जो उमेदवारी देऊ शकतो.
जी. हम्म.
सध्या फक्त पर्याय म्हणून जर आपण पाहिलं त्यांच्यासमोर भाजपचा एक पर्याय असेल. जर शिंदे यांना हे तिकीट मिळालं नाही तर हे भाजपसाठी तिकीट जागा शिल्लक असेल. मात्र त्यांच्यासमोर आता सध्या deora यांच्यासमोर भाजप हा पर्याय होता, मात्र त्यांनी तो निवडलेला नाही.
हम्म.
ते शिंदे यांच्यासोबत गेले आहेत, त्यांच्यासोबत काही नगरसेवक देखील त्यांच्यासोबत आहेत. तर इतक्या वर्ष मुंबईमध्ये राहिलेला deora कुटुंबीयांच्या यांच्यासोबत फक्त 25 नगरसेवक आहेत असं सांगितलं जात आहे.
हम्म.
मात्र या सगळ्या पलीकडे जाऊन deora यांची राजकीय गोची होताना आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण deora यांना शब्द दिलेला नसताना त्यांची एवढी अगतिकता आहे की कोणतीही निश्चिती नसतानाही ते जर शिंदे यांच्यासोबत जात असतील तर त्यांचं राजकीय त्यांची करोळा मरोची स्थिती आहे.
जी. हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांनी हे पाऊल उचलल्याचं पाहायला मिळते, कारण सलग 10 वर्ष ते सत्तेतून बाहेर आहेत आणि या सगळ्या याच्यामुळेच deora कुटुंबीय जर आपण पाहिलं तर पेट्रोलियम मंत्री म्हणून देखील त्यांच्या deora कुटुंबियांनी पदभार सांभाळलेला आहे आणि धडक सातत्याने सत्ता असलेली काँग्रेसचे अनेक नेते असे आहेत की त्यांना सत्तेशिवाय होत नाही.
हम्म.
त्यामुळं विचारधारा, पक्ष विचारधारणा या सगळ्याच्या पलीकडे जाऊन राजकीय स्थान कशा पद्धतीने महत्वाचं आहे त्यासाठी अशी पावलं उचलताना आपण सातत्यानं 2014 पासून पाहत आलेलो आहोत.
जी शिवाजी, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी आणि सविस्तर चर्चा केली त्यासाठी. आपण सध्या ही एक महत्त्वाची बातमी बघतोय. दक्षिण मुंबईमध्ये जर तिकीट शिवसेना शिंदे गटासाठी राखीव ठेवलं गेलं नाही, जर भाजपनं आपली भूमिका ठाम असण्याची सोडली नाही तर मात्र milinddeora यांच्यासमोर प्रश्न उभे राहू शकतात. कारण दक्षिण मुंबईच्या जागेवरून प्रचंड गदारोळ होताना दिसतोय जागा वाटपासंदर्भात, कारण महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही ठिकाणी याच जागेवरून वाद आहेत. ठाकरे सुद्धा ती जागा सोडायला तयार नाहीत स्टँडिंग एमपी असल्यामुळे, आणि महाविकास आघाडीमध्ये इतर काही जे दुसरे बाकीचे दोन घटक पक्ष आहेत त्यांच्याकडून सुद्धा उमेदवारांची तितकीच तयारी आहे आणि इकडे महायुतीत सुद्धा काहीसा तोच वाद होताना दिसतोय.